दीदी, तू का खाते?
जू.
जू करते, पण का खाते?
जप्पा.
जप्पा खाते? जप्पा जप्पा नाही, भत्ता म्हणतात त्याला, भत्ता. काय म्हणतात? काय म्हणतात दीदी? भात भत्ता भत्ता म्हणतात. जप्पा नाही म्हणत दीदी त्याला, जप्पा नाही म्हणत. आणि केवढं सांडलंय तू खाली, बघितलं का? ए ची गंदी, हातात का बरं खाते ग? जप्पा खाते जप्पा. बापे बापे बापे. भाता कशा आहे दीदी? कशा आहे? कशा आहे? कशा आहे? कर बरं, कशा आहे मला सांग ना दीदी. भाता सांग ना कशा झाला आहे तर. का ग ए दीदी, सांग ना भाता कशा झाला आहे. तू आता केलं ना तसं करून दाखव ना मला छान छान कसं केलं तर. ओ डेमी, दाखव ना करून दाखव मग. छान छान कसं करतात एक वेळ दाखव ना मला. छान छान कसं करतात? कर ना, कर ना, एक वेळ कर ना. ओय, झोपून जाशील का? झोपून जाशील का आता तू?